चांगल्या हस्ताक्षराचे महत्त्व आणि फायदे. नमस्कार आणि स्वागत आहे या सुंदर लेखनशैली कोर्समध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत चांगल्या हस्ताक्षराचे महत्त्व आणि त्याचे फायदे. हस्ताक्षर म्हणजे फक्त अक्षरे कागदावर उतरवणे नाही, ते म्हणजे तुमचा स्वभाव, तुमची शिस्त आणि तुमचे व्यक्तिमत्व. प्रत्येक अक्षर तुमच्या विचारशक्तीचं आणि तुमच्या आत्मविश्वासाचा प्रतिबिंब असतं. चांगले हस्ताक्षर का आवश्यक आहे? पहिला आणि सर्वात महत्त्वाचा भाग, शैक्षणिक फायदा. शाळा, कॉलेज आणि परीक्षा सगळीकडे आपले उत्तरपत्र वाचले जातं. त्याचे वाचन होणे सोपे हवे. जेव्हा हस्ताक्षर स्वच्छ आणि नीटनेटके असते, तेव्हा शिक्षक सहजपणे अर्थ समजू शकतात. कधीकधी स्पष्ट लिहिल्यामुळेच परीक्षक तुमचे उत्तर अधिक गुणांनी गौरवतो. दुसरा भाग म्हणजे व्यावसायिक जीवनात हस्ताक्षराचे महत्त्व. फॉर्म भरणे, नोट्स लिहिणे, स्वाक्षरी करणे, प्रत्येक ठिकाणी तुमचे लेखन तुमची शिस्त आणि नीटनेटकेपण दर्शवतं. कधीकधी एका अर्जावरची स्वच्छ अक्षरे तुमच्या व्यक्तिमत्वाचा पहिला ठसा उमटवतात. आता बघूया तिसरा आणि फारच कमी जाणवणारा भाग, वैयक्तिक आणि मानसिक फायदे. जेव्हा आपण हाताने लिहितो, तेव्हा आपल्या मेंदूचा अधिक वापर होतो. यामुळे लक्ष केंद्रित होते, स्मरणशक्ती सुधारते आणि सर्जनशील विचार सुचतात. सुंदर अक्षरांमध्ये लिहिलं की मनालाही समाधान वाटतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, हस्ताक्षरात सुंदरता ही फक्त शोभेसाठी नसते, ती आपल्या अंतर्गत शिस्तीची आणि संयमाची खूण असते. अनेक लोकांची लेखनशैली वेगवेगळी असते, कोणी तिरकी, कोणी गोलसर, कोणी तुटक. पण महत्त्वाचं असतं वाचनीयता आणि सुसंगती. चांगले हस्ताक्षर हे एका विद्यार्थ्याला परीक्षेत यश देऊ शकते, एका स्पर्धकाला सन्मान मिळवून देऊ शकते आणि एका सामान्य व्यक्तीला आत्मविश्वास आणि समाधान देऊ शकते. म्हणूनच या कोर्समधून आपण शिकणार आहोत अक्षरे कशी नीट लिहायची, त्यांचं संतुलन कसं राखायचं आणि सुंदर हस्ताक्षरासाठी दैनंदिन सराव कसा करायचा. पुढच्या लेसनमध्ये आपण पाहणार आहोत हस्ताक्षरासाठी योग्य बैठक, कागद आणि लेखन साधनांची निवड. तोपर्यंत तुमच्या वहीत एक वाक्य लिहा: माझे हस्ताक्षर म्हणजे माझे प्रतिबिंब. पुन्हा भेटूया. धन्यवाद.